भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, मुक्काम केला दारू पिणाऱ्याच्या घरी, दुःख आले माझ्या दारी. माझे नाव विकास परसरामजी बावनकुळे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा चौथा अनुभव सादर करीत आहे. सन दोन हजार पंधरावा मी पदवीचे शिक्षण घेण्यासाठी मनोहरभाई पटेल महाविद्यालय, साकोली येथे बी एस सी प्रथम वर्षाला प्रवेश घेतला. साकोलीपासूनच पाच ते सहा किलोमीटर अंतरावर लवारी, उमरी हे माझ्या मामांचे मूळ गाव आहे. माझ्या राहण्याची सोय आजी, आजोबांकडे होईल या उद्देशाने मला साकोलीच्या महाविद्यालयात आजीने प्रवेश घ्यायचा सल्ला दिला. आजोबांच्या कुटुंबात आजोबा, आजी आहेत. लहान मामी, मामाजी लवारीला असतात आणि मोठे मामी, मामाजी हे साकोलीला असतात. जुलै दोन हजार पंधरा मध्ये महाविद्यालयात प्रवेश सुरू झाले व मी लवारीला आजोबांकडे राहायला सुरुवात केली. आजोबा व लहान मामाजी कधी कधीच दारू पितात याची माहिती सर्वांना होती. परंतु आजोबा सायंकाळी कुणाला माहीत न करता हळूच जाऊन दारू पिऊन येऊन जेवण करून झोपी जात असत. त्यांच्या घरी मी फक्त एक आठवडा चांगला राहिलो. एक दिवस नेहमीप्रमाणे मी महाविद्यालयात गेलो, तर अचानक माझी प्रकृती अचानकच बिघडली. मी साकोलीला माझे मोठे मामाजी राहतात त्याच्या घरी गेलो. मला उलटी, शरीर दुखणे, डोळे दुखणे, डोळ्यांतून पाणी येणे असे लक्षणे दिसू लागले. मी साकोलीचे डॉक्टर लंजे यांच्याकडे गेलो. त्यांनी मला औषध दिली आणि डोळे चेक करायला लाखनीचे डॉक्टर चोले यांच्याकडे पाठविले. त्यांनी चष्मा आणि औषध दिली व नेहमीच चष्मा लावावे लागेल असे सांगितले. एक एक दिवस निघत होता, पण मला मात्र बरं वाटत नव्हते. काय करावे काही समजत नव्हते. महाविद्यालयाचे दिवस असल्यामुळे माझे अर्ध लक्ष तिकडे, परंतु मी महाविद्यालयात जाऊ शकत नव्हतो. हे असंच सुरू असताना चार पाच दिवसानंतर फोनवर आईसोबत बोलता बोलता तिने मला विचारले की, तुझी प्रकृती का बरं बरी होत नाही? आपल्या कुटुंबात काही चूक तर नसेल ना? तेव्हा माझ्या लक्षात आले व मी आईला सांगितले की आपले आजोबा दोन दिवस सायंकाळी दारू पिऊन आले असे मला वाटले होते.
त्यावर आई म्हणाली, या चुकीची भगवंताला तू क्षमा माग आणि स्वतःच तीर्थ करून घे. आईने सांगितल्याप्रमाणे मी विनंती करून तीर्थ बनविले, झालेल्या चुकीची क्षमा मागितली. आठ दिवसापासून पोट दुखणे, डोळे दुखणे व डोळ्यातून पाणी निघत होते. जेव्हा तीर्थ करून पिले तर आश्चर्यजनक बघा, मला बरे वाटायला लागले होते. दुसऱ्या दिवसापासून मी महाविद्यालयात जाऊ लागलो. आता मी साकोलीला राहणाऱ्या मामाजीकडेच राहू लागलो. जेव्हा आपले सामान आणायला लवारीला गेलो, तेव्हा आजी मला म्हणाली, विकास आता तू साकोलीलाच राहणार काय? मी आजीला म्हटले, आजी मी परमात्मा एक मार्गात असल्यामुळे मी दारू पिणाऱ्यांच्या घरचे काही खाऊ शकत नाही व तेथे राहू शकत नाही. आता मी साकोलीलाच राहणार. तर बघा सेवकांनो, आपल्या दैनंदिन जीवनात मित्र किंवा अनेकातील नातेवाईकांच्या सहवासात असताना आपण एक गोष्टी लक्षात ठेवावी की आपल्या सोबत असणारे आपले मित्रमंडळ व नातेवाईक कसे आहेत, त्यांना कोणते वाईट व्यसन तर नाही ना, याची खात्री करावी. अशी परिस्थिती असल्यास वेळीच सावध व्हावे. मी आणखी एक छोटासा अनुभव सांगत आहे. मी बी एस सी मध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि गणित असे विषय निवडले होते. यामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र हे माझे आवडते विषय आहे व या दोन विषयांसाठी गणित हा विषय घेणे जरुरी असते, म्हणून मी हे विषय घेतले. माझी आधीपासून गणितासोबत जुडत नाही, परंतु गणित विषय घेणे मला आवश्यकच होते. मी जेव्हा डिसेंबर दोन हजार पंधरा मध्ये बी एस सी प्रथम सेमिस्टरची परीक्षा द्यायला गेलो, तेव्हा भौतिक आणि रसायनचा पेपर चांगला गेला. पण गणिताचा पेपर देऊन जेव्हा मी घरी आलो तेव्हा मी निराश होऊन आलो. त्यात जेवढे जमले तेवढे अर्धे अर्धे प्रश्न सोडवून मी घरी आलो. पण नियमाप्रमाणे पूर्ण प्रश्न सोडविले तरच गुण मिळतात. मी नापास होणार याची भीती माझ्या मनात पक्की होती, आत्मविश्वास नव्हता. तेव्हा मी बाबाला विनंती केली की, बाबा मी माझ्या परीने जमले तेवढे प्रयत्न मी माझ्या परीने केले, निकाल जसे येईल तसे ते मला मान्य असेल. जेव्हा निकाल बघितला तेव्हा विश्वासच बसत नव्हता. माझा निकाल पास लागला होता. पुढे मला हाच कठीण वाटणारा गणित विषय सोपा वाटू लागला. माझा आत्मविश्वास वाढू लागला. त्यानंतर कधी मी नापास असे मला कधीच वाटलं नाही. उलट एक सकारात्मक भावना निर्माण झाली. यात मी बाबाजवळ शब्द ठेवला, माझी इच्छा पूर्ण झाली. यालाच म्हणतात इच्छा अनुसार भोजन म्हणता येईल, पण हे सहजच मिळत नाही.
जसे की असेल माझा हरी तर देईल पलंगावरी. सांगायचे एवढेच की आपण केलेले प्रयत्न हे जर प्रामाणिक असतील तर भगवंत कधीही आणि कुठेही कमी पडू देत नाही, हे मात्र नक्की. लिहिण्यात काही चूक भूल झाली असल्यास भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव विकास परसरामजी बावनकुळे. पत्ता मु. पळसगाव, कोलारी, त लाखनी, जी. भंडारा. सेवक क्रमांक एकवीस हजार पाचशे बावन्न. मार्गदर्शक श्री तुकारामजी सिंगजुळे, कोलारी, पट. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.